नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचा विषय एखाद्या साध्या आकर्षणाच्या टिप्सबद्दल नाही, तर अखंड आणि चिरंजीव नात्याच्या पायाबद्दल आहे. तुम्ही कधी नदीला पाहिले आहे का? ती वाहत असताना कोणी तिला शिकवत नाही की समुद्राला कुठे भेटायचे आहे. ते तिचे स्वभाव आहे, तिची प्रकृती आहे. त्याचप्रमाणे पुरुष आणि स्त्रीचे मिलन कोणत्याही युक्तीने किंवा चालाकीने होत नाही, तर ते एका अत्यंत खोल समजुतीने घडते. आजकाल अनेक पुरुष ही चूक करतात. ते विचारतात, स्त्रीला आकर्षित कसे करू, कोणती तंत्रे वापरू? पण सत्य हे आहे की स्त्री तुमच्याकडे तेव्हाच खेचली जाईल जेव्हा तुम्ही तिच्या आत्म्याशी संवाद साधायला शिकाल. शारीरिक सौंदर्य, संपत्ती किंवा गोड शब्द हे फक्त पहिली पायरी आहेत. खरा संबंध जोडला जातो तो थेट आत्म्याशी. स्त्री ही काही तुम्ही बाजारात विकत घेतलेली वस्तू नाही जी तुम्ही मिळवली आणि ती तुमची झाली. ती तुमच्या इतकीच संवेदनशील आहे. बाहेरून ती नाजूक वाटू शकते, पण आतून ती शक्तीचे एक प्रचंड स्रोत आहे. तुमच्या आयुष्यात सौंदर्य, स्थिरता आणि निर्मिती आणणारी शक्ती. जर एका पुरुषाने हे 8 खोल रहस्य समजून घेतले तर त्याला स्त्रीला शोधण्याची किंवा आकर्षित करण्याची चिंता कधीच करावी लागणार नाही. ती स्वतःहून चालत येईल, कारण तुमच्या पुरुषत्वामध्ये एक नैसर्गिक आकर्षण आणि ओढ निर्माण होईल. जशी पौर्णिमेचा चंद्र पाहिल्यावर धरती शांत आणि तृप्त होते, त्याचप्रमाणे स्त्रीचे मन त्या पुरुषाकडे धाव घेईल ज्याने या 8 सत्यांचा अधिकार मिळवला आहे. आता आपण त्या 8 खोल सत्यांचा अभ्यास करूया, जी प्रत्येक पुरुषाने आत्मसात करणे आवश्यक आहे, ज्यामुळे त्याचे प्रेम एक निरंतर आणि मजबूत आश्रयस्थान बनेल. त्यातलं पहिलं रहस्य पर 1, नेतृत्व करा पण मालकी हक्क गाजवू नका. मित्रांनो, नेतृत्वाचा अर्थ हुकुमशाही नाही आणि प्रेम म्हणजे जिंकलेली जमीन नाही. अनेक पुरुष असा विचार करतात की स्त्रीवर मालकी हक्क गाजवून किंवा तिला आपली इच्छेसमोर नियंत्रित करून ते नाते मजबूत करतील. पण हे एखाद्या फुलपाखराला बळाने पकडून ठेवण्यासारखे आहे. ते तुमच्या हातातून मरून जाईल, पण तुमच्यासोबत कधीच आनंदात फुलणार नाही. स्त्रीच्या आत्म्याला सुरक्षिततेची खूप खोल भूक असते, पण ही सुरक्षितता म्हणजे पिंजरा नाही. तुमचे खरे पुरुषत्व तेव्हा सिद्ध होते जेव्हा तुम्ही तिला दिशा दाखवता, मोठ्या निर्णयांमध्ये आधार देता, पण त्याच वेळी तिच्या व्यक्तिमत्वाला आणि स्वतंत्र विचारांना पूर्ण सन्मान देता. जेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमचा पुरुषार्थ तिला बांधण्यात नाही तर तिला मुक्तपणे फुलण्यासाठी आधार देण्यात आहे, तेव्हा ती तुमच्या संरक्षणाखाली स्वतःहून सुरक्षित अनुभवेल. मजबूत झाड वादळासमोर झुकते पण मुळे सोडत नाही. जेव्हा तुम्ही हे मजबूत आणि विश्वासार्ह नेतृत्व द्याल तेव्हा तिला दुसरीकडे शोधण्याची किंवा जाण्याची गरजच वाटणार नाही. नेतृत्व देणे महत्त्वाचे आहेच, पण त्याहून महत्त्वाचे आहे तिच्या अंतर्मनात काय चालले आहे ते समजून घेणे. म्हणून दुसरे रहस्य आहे, तिची समस्या सोडवू नका, तिच्या भावनांना ऐका. मित्रांनो, पुरुषाचे मन नेहमी तर्कावर चालते आणि त्याला वाटते की नात्यातील प्रत्येक गोष्ट ही एक सोडवायची समस्या आहे. पण स्त्रीसाठी केवळ समस्येचे निराकरण महत्त्वाचे नसते, तर तिच्या भावनांना ऐकणे अधिक महत्त्वाचे असते. जर तुम्ही तिच्या भावनांना फक्त अतिशयोक्ती किंवा अगदी लहान गोष्ट आहे असे म्हणून दुर्लक्षित केले तर तुम्ही तिला हळूहळू दूर ढकलत आहात.
ती तुमच्यावर प्रेम करते म्हणून ती ती तिच्या भावना तुमच्या समोर उघडपणे मांडते. प्रेम तिला तुमच्यासोबत आधार देते, पण सन्मान देणे तिला तुमच्या नात्यात भरारी देते. सन्मान म्हणजे तिच्या दुःखाला, तिच्या चिंतेला, तिच्या रागाला सत्य मानणे. तुम्ही बाहेरच्या जगात यशस्वी समस्या सोडवणारे असाल, पण घरी आल्यावर ते तंत्र बदला. जेव्हा स्त्रीला जाणवेल की माझ्या भावनांना हा पुरुष महत्त्व देतो, तो फक्त ऐकतो आणि समजून घेतो, तेव्हा तुम्ही तिच्यासाठी सर्वात सुरक्षित जागा बनता. तिच्या भावनांना सुरक्षितता देणे हे कोणत्याही समस्येचे निराकरण करण्यापेक्षा मोठे काम आहे. तिच्या समस्या ऐकणे हे तर झाले, पण स्वतःचा रुबाब बाजूला ठेवून तिला तुमच्या अंतरंगातले सत्य दाखवणे हे तिसरे आणि सर्वात मोठे रहस्य आहे. केवळ यशाची जाहिरात नव्हे, तुमची खरी खोली तिला दाखवा. प्रेमात अनेक पुरुषांना हा गैरसमज असतो की त्यांचे पद, पैसा आणि बाहेरचे यश हे स्त्रीला कायमस्वरूपी आकर्षित करतील. हे घटक फक्त प्रारंभिक आकर्षण निर्माण करतात, पण कायमस्वरूपी नाते नाही. स्त्री नेहमी त्या पुरुषाकडे खेचली जाते जो तिला आपला आत्मा उघडून दाखवू शकेल, जो धाडस करून खरा असतो. आत्म्याची खोली तेव्हा येते जेव्हा पुरुष आपल्या भीती, आपल्या असुरक्षितता आणि आपल्या खऱ्या इच्छा तिच्यासमोर ठेवतो. जर तुम्ही केवळ रुबाब आणि मुखवटा दाखवाल तर ती काही काळ तुमच्यासोबत राहील आणि निघून जाईल. पण जर तुम्ही तुमच्या आत्म्यातला प्रामाणिकपणा दाखवला, तुमच्या खोल इच्छांना तिच्यासोबत शेअर केले आणि तुमच्या कमजोरपणाला विश्वासपूर्वक जवळ केले, तर ती कधीही दूर जाणार नाही. हा आत्म्याचा संवाद कोणत्याही शारीरिक आकर्षणापेक्षा अधिक खोल आहे. जेव्हा पुरुष हे रहस्य समजून घेतो तेव्हा तो केवळ तिचा प्रियकर राहत नाही, तर तो तिचा सर्वात चांगला मित्र आणि कायमचे आश्रयस्थान बनतो. जेव्हा तुम्ही स्वतःची खोली दाखवता तेव्हा तुम्ही तिला तिच्या नैसर्गिक रूपात स्वीकारायला तयार होता आणि हेच आपले चौथे रहस्य आहे. तिला कठोर बनू नका, तुमच्या स्थैर्यामध्ये तिला कोमलता टिकू द्या. अनेक पुरुषांना वाटते की आजच्या जगात स्त्रीने त्यांच्यासारखेच कठोर, तार्किक आणि व्यवहारिक असावे. पण मित्रांनो, स्त्रीत्व ही निर्मिती आणि पोषण करण्याची शक्ती आहे. ती तुमच्या आयुष्यात भावनात्मक ओलावा आणि सौंदर्य आणते. पुरुषाचे सर्वात मोठे कर्तव्य हे आहे की त्याने आपल्या मजबूत उपस्थितीने असे वातावरण निर्माण करावे जिथे स्त्रीला सुरक्षित वाटेल आणि तिला तिच्या कोमलतेसाठी संघर्ष करावा लागणार नाही. तिला कठोर निर्णय घेण्यास किंवा भावनिक संरक्षण करण्यास भाग पाडू नका. जेव्हा तुम्ही तिला तुमच्यासारखे बनवण्याचा प्रयत्न करता तेव्हा तुम्ही तिच्या नैसर्गिक चमत्काराला दाबून टाकता. तुमच्या स्थैर्यामध्ये आणि आधारामध्ये जेव्हा तिला तिचे अंतर्ज्ञान आणि कोमलता वापरण्याची जागा मिळेल तेव्हा ती तुमच्या आयुष्यात रंग आणि भरभराट आणेल. तिच्या कोमलतेचे रक्षण करणे हेच तुमच्या पुरुषार्थाचे खरे लक्षण आहे. तिच्या कोमलतेचे रक्षण करण्यासाठी तिला पिंजऱ्यात ठेवू नका, उलट तिच्यावर विश्वास ठेवून तिला उडण्याची मुभा द्या. हेच आपले पाचवे रहस्य आहे. तिला विश्वास द्या, चौकशी नाही. नात्यातील सर्वात मोठी चूक म्हणजे असुरक्षिततेमुळे स्त्रीच्या प्रत्येक हालचालींवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करणे. मित्रा, तुम्ही तिला जेवढे पकडून ठेवाल तेवढी ती दूर पळेल. कारण पकडणे हे प्रेम नाही, ती मालकीची भावना आहे. स्त्रीच्या आत्म्याला स्वातंत्र्याची आणि स्वअभिव्यक्तीची तहान असते. जर पुरुषाने हे समजून घेतले की तुमचे प्रेम तिच्यावरचा विश्वास दाखवते, तर ती प्रत्येक वेळी तुमच्याकडेच परत येईल. तिला तिच्या मैत्रिणीसोबत वेळ घालवायला, तिचे छंद जोपासायला किंवा तिच्या कामात स्वतःची जागा बनवायला जागा द्या. जेव्हा तुम्ही तिला कोणताही जाब न विचारता आणि शंका न घेता विश्वास देता, तेव्हा तिला जाणवते, हा पुरुष माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो. हा विश्वास तिला जगात सुरक्षित आणि मुक्त वाटेल. जगातील बंधने आणि नियंत्रणे सोडून ती नेहमी त्या पुरुषाकडे धाव घेईल ज्याने तिला उडण्यासाठी पंख आणि परतण्यासाठी घर दिले आहे. तिला तिच्या कामात जागा देणे जितके महत्त्वाचे आहे, तितकेच तिला तुमच्या जीवनातील महत्त्वाच्या कामांमध्ये सहभागी करून घेणे महत्त्वाचे आहे. म्हणूनच आपले सहावे रहस्य, तिला तुमच्या सामर्थ्याचा भाग बनवा, ओझ्याचे नव्हे. नातेसंबंध अनेकदा केवळ व्यावहारिक जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली दबून जातात. पुरुष स्वतःला अंतिम निर्णय घेणारा किंवा एकटा लढणारा मानतो आणि तो कुटुंबाचे सर्व ओझे एकटाच उचलतो. पण यामुळे स्त्रीला दुर्लक्षित आणि केवळ व्यवस्थेची काळजी घेणारी असल्याचं वाटू शकतं. पुरुषांनी हे लक्षात घ्यावे की स्त्रीला केवळ तुमच्या यशाचे फळ नको आहे, तिला तुमच्या संघर्षाचा आणि सामर्थ्याचा भागीदार व्हायचा आहे. तुमचं खरं नेतृत्व तेव्हा दिसेल जेव्हा तुम्ही तिला महत्त्वाच्या निर्णयांमध्ये, आर्थिक योजनात आणि भविष्याच्या ध्येयांमध्ये भागीदार बनवाल. जेव्हा तुम्ही तिला विचाराल, तुझ्या अनुभवाचा आणि बुद्धीचा यात काय हातभार लागेल, तेव्हा तिच्या आत्म्याला सन्मान मिळतो. बाहेरच्या जगात पुरुष कठोर असला तरी आतून त्याला त्याच समजूतदार मित्राचा पाठिंबा हवा असतो. जर पुरुष तिला केवळ घरातील कामे देईल तर ती तुमच्या नेतृत्वाला कंटाळून जाईल. तिला भागीदार बनवताना तिचे मूल्य केवळ तिच्या शारीरिक रूपावर ठरू नका. हे आपले सातवे आणि अत्यंत महत्त्वाचे सत्य आहे. केवळ रूप न पाहता तिच्या स्त्रीत्वाच्या शक्तीचा आदर करा. पुरुषाच्या आकर्षणाची सुरुवात अनेकदा शारीरिक सुंदरतेने होते, पण ती एक क्षणभंगूर सुरुवात आहे. हे आकर्षण कायम टिकत नाही. स्त्रीला केवळ सुंदर वस्तू म्हणून पाहिले तर ती तुमच्या आयुष्यातून त्वरित निष्क्रिय होऊन जाईल. खरा पुरुष तो आहे जो स्त्रीच्या आत्मिक सामर्थ्याची आणि स्त्रीत्वाच्या शक्तीची पूजा करतो. तिचा दयाळूपणा, तिची बुद्धिमत्ता, तिची सृजनशीलता, तिची पोषण क्षमता या गुणांना महत्त्व द्या. जेव्हा तुम्ही तिच्या आत्म्याला महत्त्व देता तेव्हा ती तुमच्यासाठी केवळ प्रेयसी राहत नाही, तर ती एक प्रेरणा स्रोत बनते. तिच्या कामाचा, तिच्या विचारांचा, तिच्या प्रयत्नांचा आदर करा. जर तुम्ही तिच्या आत्म्याला स्पर्श केला, तिच्या खोल क्षमतांना समजून घेतले, तिच्या अंतर्ज्ञानाला ऐकले, तर ती कधीही दूर जाणार नाही. तिच्या स्त्रीत्वाचा स्वीकार करणे आणि तिचा आदर करणे हीच तुमची खरी मर्दानगी आहे. आणि शेवटी या सर्व रहस्यांना संतुलित ठेवण्यासाठी तुम्हाला आठवे आणि शेवटचे सत्य आत्मसात करावे लागेल. समर्पित व्हा, पण आत्मसन्मान गहाण ठेवू नका.
पुरुषांकडून नात्यात दोन प्रकारच्या मोठ्या चुका होतात. एकतर ते स्त्रीला अजिबात महत्त्व देत नाहीत किंवा तिच्या प्रत्येक हट्टापुढे झुकून तिचा गुलाम बनतात. पण मित्रांनो, या दोन्ही टोकांना नातं असंतुलित होतं. स्त्रीला मजबूत आणि कणखर आधार हवा असतो. तिला कमजोर किंवा सतत शरण येणारा पुरुष नको असतो. समर्पित होणे म्हणजे तिच्यावर मनापासून प्रेम करणे, तिची काळजी घेणे, पण याचा अर्थ तुमचे स्वतःचे ध्येय, तुमचे स्वप्न आणि तुमचा आत्मसन्मान सोडणे नाही. तुम्ही जर देव बनलात तर ते तिच्यासाठी एक ओझे आहे. जर गुलाम बनलात तर ती तुमचा आदर करणार नाही. तुम्हाला तिला ना आकाश चढवायचे आहे ना जमिनीवर पाडायचे आहे. तुम्हाला फक्त माणसाप्रमाणे प्रेम करायचे आहे. माणूस म्हणून प्रेम करणं म्हणजे तुमचे कमजोर क्षण स्वीकारणे, तुमच्या चांगल्या गोष्टींचा आनंद घेणे आणि तिला जशी आहे तशी पाहणे. हे संतुलन सर्वात कठीण आहे, पण हे सर्वात खोल आणि टिकाऊ प्रेम आहे. मित्रांनो, प्रेम हे काही गणित किंवा तंत्रज्ञान नाही. ही कोणती अशी कृती नाही जी तुम्ही केली आणि स्त्री तुमच्याकडे आली. प्रेम ही एक नैसर्गिक ऊर्जा आहे जी तेव्हा आपोआप वाहू लागते जेव्हा तुम्ही तुमच्या आतले पुरुषत्व समजून घेता आणि त्याला परिपक्व करता. स्त्रीला बोलावण्यासाठी तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त एवढेच करायचे आहे, तुमच्या आत ती खोली जागृत करा जिथून नैसर्गिक आकर्षण निर्माण होते. विचार करा, मजबूत वृक्ष उभा राहतो आणि पक्षी स्वतःहून त्याच्या आश्रयाला येतात. वृक्षाला त्यांना हाक मारायची गरज नसते. त्याची खोली आणि ताकद हीच त्याची हाक असते. जेव्हा तुम्ही हे 8 रहस्य समजून घेतले तेव्हा तुम्ही तिच्यासाठी एक अखंड आणि चिरंतर आश्रयस्थान बनाल आणि आश्रयस्थान सोडून कोणीही जात नाही. तुम्ही आता ही चिंता करू नका की स्त्री तुमच्याकडे का येत नाहीये. तुमची ऊर्जा चिंतेत न घालवता तुमच्या आतल्या वृक्षाला मजबूत करण्यात लावा. जेव्हा तुम्ही मजबूत व्हाल, जेव्हा तुमच्या डोळ्यातून खरे नेतृत्व, तुमच्या शब्दातून विश्वास आणि तुमच्या शांततेतून सुरक्षितता झळकेल, तेव्हा स्त्री स्वतःहून तुमच्याकडे चालत येईल. कारण प्रेम त्याच ठिकाणी जाते जिथे त्याला आपले घर आणि सर्वात मजबूत आधार मिळतो. चा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.